नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर हा आषाढी एकादशीचा व्हिडिओ आहे आणि तुम्ही तो छान शेवटपर्यंत पाहावा. तर आषाढी एकादशीला मी कशा पद्धतीने पूजा वगैरे केलेली आहे घरातली, तीही पुढं दाखवलेली आहे. आमच्या इथं पंढरपूरला जाताना हे महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या पुढे पाऊतका आहे. तर त्या दिवशी आहे ना सर्वजण एकादशीला इकडंच जातात सगळे वारकरीही इथून जाताना इथं पालखी वगैरे थांबत असते आणि मगच पुढे जाते. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल पाऊतका म्हणजे काय, तर मी तुम्हाला पुढं तेही दाखवणार आहे. आम्ही इथं गाडी लावली आणि इथून आहे ना थोडं एक 5च मिनिटात पाऊतका येतात. तर म्हणलं आधी तुम्हाला इथला थोडासा परिसर दाखवते. तर बघा इथं ते उभारलेले आहेत, बघत मी कसा व्हिडिओ करत आहे ते. तर अशा पद्धतीने आहे ना इथं खूप छान आणि प्रसन्न असं वाटतं. तर खरंच छान आहे इकडं. आणि इकडं नर्सरी वगैरे सगळं आहे, इकडं झाडं पण घेता येतात. आम्ही इकडंच घ्यायला येतो झाडंही. आणि आता ह्यांनी नारळ धुत आहेत, नारळ फोडायचा, साईडला नारळ फोडण्यासाठी केलेला आहे. तर सगळेजण तिथंच नारळ फोडतात म्हणताना ह्यांनी पण तिथंच नारळ फोडलेला आहे. तर आम्ही दुपारी आलो, सकाळी नाही आलो कारण की सकाळी खूप गर्दी वगैरे असते आणि आहे ना दर्शन पण व्यवस्थित असं भेटत नाही त्यासाठी. आणि तिथं जे बसलेले होते ना भटजी काका, त्यांनी पण सांगितलं की सकाळी एका बाईचा दिव्याला पदर लागला आणि त्या बाईचा पदर जळालेला होता, त्यामुळं त्यांनी बाहेरूनच दर्शन ठेवलेलं आहे. आत खूप छोटं आणि लहान मंदिर असल्यामुळं कसं आहे ना बायका पण खूप असं गर्दी करतात, त्यामुळं असं काहीतरी होतं. त्यामुळं आहे ना शक्यतो बाहेरूनच दर्शन घ्या, आत जाण्याची काही गरज नाही असं मलाही वाटतंय. आणि इथं दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी छान असं बेल सगळं पूजेचं जे साहित्य आहे ते इथं मिळतं. आणि इथं छान असं वडाचं झाड पण आहे. तर इथं पाऊस नाही लागायसाठी त्यांनी छान असं छत पण बाहेर करून घेतलेलं आहे. आणि आम्ही इथं बसलेलो आहे छान असं.
तर ह्यांना म्हटलं थोडा व्हिडिओ काढते मी, बसा. तर मग बसले, कारण की आपण देवाला गेल्यावर लगेच असं उठून जायचं नसतं, थोडं 2 मिनटं बसायचं असतं. तर इथं पाहू शकता हे आहे पाऊतका, म्हणजे पांडुरंग साक्षात इथं कुणाला तरी दर्शन देऊन गेलेले असतात. तर त्यांचे ते पाय उमटलेले होते असं पूर्वीचे लोक म्हणतात. त्यामुळे इथं अशा पद्धतीनं सगळेजण येऊन पांडुरंगाचं दर्शन करून जातात. तर आम्ही काय चालत वगैरे जात नाही बरं का एकादशीला पंढरपूरला. आमच्या इथनं खूपच जवळ आहे, 4-5 तास लागत असतील, पण अजून तर काय आम्ही गेलेलो नाही आहे. हे पहिला जात असतील, पण आता तर लग्न झाल्यापासून ते पण कधी गेलेले नाहीत. तर अशा पद्धतीनं मीही इथलं दर्शन घेतलं आणि त्यांनी पण इथलं दर्शन घेतलेलं आहे छान असं. आणि इकडंही सगळे जे भाविक आहेत ना ते इकडं आल्याशिवाय घरी अजिबात जात नाहीत.
नाही नाही बोल.
आणि आज मी सकाळपासून काहीही खाल्लेलं नव्हतं, तर संध्याकाळीच मी शाबू करणार होते, कारण की आपण वर्षातून एकदा तरी एकादस मोठी करतो. तर सकाळीच मी काहीच खात नाही, संध्याकाळी थोडासा शाबू मी खाल्लेला आहे.
इथं पाऊल आहेत ना,
आणि इथं बघा त्यांचे पाऊल मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, पण खूप सगळं बघा बायकांनी इथं शेंगदाणे वगैरे सगळं टाकले.
त्याच्यावर सगळं ठेवलंय.
आता हे ते थोडं सरकून घेतील, तर इथं तुम्हाला पाहायला पण भेटेल की इथं पाय आहेत पांडुरंगांचे. तर मग संध्याकाळी मी खिचडी वगैरे केली आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी चपाती भाजी केलेली आहे, तेही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर ह्यांनीही छान असं दर्शन घेतलं. हे तर सारखेच पंढरपूरला जात असतात, त्यामुळे ह्यांना वारंवार पांडुरंगाचे दर्शन होते. तर त्यांचं कामच आहे ते, त्यामुळे ना ते असं जात असतात त्यामुळं. तर बघा इकडं आहे ना खालच्या साईडला वगैरे संसार मांडला जातो, म्हणजे बघा दगड एकावर एक एकावर एक असं ठेवलं जातं. तर मी काही ठेवलेलं नाही आहे ह्या वर्षी, कारण की दगडच नव्हती तिथं, थोडेच होते ते जे येतील त्यांनी ठेवलेली होती. कढई छान गरम झाली. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती त्यात जिरं मोहरी टाकलेलं आहे आणि ते थोडं तडतडलं की थोडी हळद टाकलेली आहे. तर मी हे सारखं सांगत असते, कारण की कोण नवीन ताई पाहत असतील तर त्यांना पण मदत होईल आणि नवीन कोण शिकत असेल तर त्यांनाही मदत होईल. बघा आपण ज्यावेळी कांदा टोमॅटो तेलामध्ये टाकतो ना तेव्हा सगळीकडे उडतं, मग ते जास्त उडू नये, जास्त कट्टा आणि गॅस घाण व्हायला नको असेल तर आपण अशा पद्धतीनं फोडणी टाकू शकतो. छान असा कढीपत्ता टाकला ताजा ताजा झाडाचा, तर मी लावलेला आहे बाहेर कुंडीमध्ये, ते पण मी दाखवते. त्याच्यानंतर काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा, त्याचबरोबर जिरे आणि धने मी एकत्रच बारीक केलेले आहे तो 1 चमचा, आणि दोडक्याची भाजी असल्यामुळं 3 चमचे मी इथं कांदा लसूण चटणी वापरलेली आहे, कारण की दोडक्याला थोडं तिखट घातलं ना तर दोडका खूप छान असा लागतो. तसं आमच्या दोडक्याला जास्त पसंती दिली जात नाही, पण सुकी भाजी आता डब्याला काय द्यायचं त्यासाठी अशा भाज्या कराव्या लागतात आणि त्यामुळे त्या पोटात पण जातात. तर मी एक महिना टिकल असा हा मसाला करून घेतलेला आहे. आणि असा मी शाळा तेन चालू झाल्यावर ना मी बरेच असे मसाले करून ठेवत असते. हाही एक दिवशी तुम्हाला मी मसाला शेअर करेन. तर माझ्याकडं तो केलेला आहे, तो संपला की मी पुन्हा तुम्हाला दाखवेन की मी कशा पद्धतीने करते. आणि मग मी तो एक चमचा टाकला तेलामध्ये आणि छान असा तो पण परतून घेतला. आणि छान बघा इथं दोडका कापून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला होता, तरी पण मी तो थोडा खालीवर पाण्यामध्ये केला. आणि एक बटाटा राहिला होता, म्हणलं एकच कुठं ठेवायचा, तर चला तो पण आपण त्याच्यामध्ये टाकू म्हणून मी तोही टाकलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला टाकला. छान असा आता आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ पण टाकायचं आहे. आपण आहे ना बघा मी तो मसाला करताना पण थोडंसं मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे मग मी इथे जास्त मिठाचा वापर केला नाही, पण तुम्हाला जसं मीठ आवडते ना तसं तुम्ही टाकू शकता. एक वाटी पाणी टाकलेलं आहे जेणेकरून दोडका छान शिजावा त्यासाठी. त्याचबरोबर कट करून घेतलेली कोथिंबीर पण टाकली, ती पण छान अशी मिक्स केलेली आहे. आणि त्याच्यावर ताट ठेवून आहे ना छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. भात पण तिकडं झालेला होता माझा. आणि बघा इथं भाजी झाली आणि किती छान असं कलर आलेला आहे. आराध्याची वेणी घालायची होती, त्यामुळं मग मी गॅस बंद करून तिची वेणी घालायला गेलते, त्यामुळं मग मी ते दाखवलेलं नाही. आणि आता तुम्हाला हे दाखवत आहे बघा, बटाटे आणि दोडका खूप छान असा शिजलेला पण आहे. थोडीशी ह्याला रस्साच केला, कारण की मी आमटी करणार नाही, हेच भाताबरोबर खाणार आहे. आणि चपाती, भात आणि दोडक्याची भाजी असा माझाही उपवास सोडताना असं जेवण होणार आहे. तर वरच्या चपात्या जरा गार झालेल्या असतात, त्यामुळं मग मी मधल्या चपात्या आराध्याच्या डब्याला देत असते. आणि चैतन्याला पण पहिला अशाच पद्धतीने मी द्यायचे. आणि इकडं मी ती चटणी करून घेतलेली ना उडदाच्या पापडाची, ती तिला दिली त्या डब्यात. ती म्हणली लहान डब्यामध्ये भाजी दे, कारण की त्या डब्यामधनं एखाद्या वेळेस भाजी तेल बाहेर येऊ शकतं, कारण की तो डब्बा थोडा ढिल्ला आहे, त्यामुळं हा लहान डब्बा आहे ना तो खूप फिट आहे, त्यामुळं त्यात भाजी घातली. आणि ती कोणती अशा तिखट भाज्या आहे ना खातच नाही, ती घरी घेऊनच येते थोडीफार. तर दोडक्याचीही तिनं घरी घेऊन आलेली होती, पण मी तिला पुन्हा शाळेतनं आल्यावरती खायला सांगितली. आणि चपात्या छान थंड झालेल्या होत्या, त्यामुळं म्हणलं चला डब्यात पण भरून ठेवूया. आणि डब्यात भरून ठेवल्या की त्या मऊ पण राहतात. तर अशा पद्धतीनं होता माझा स्वयंपाक. तर पुढं बघा इथं आदल्या दिवशी ज्यावेळी एकादस असते ना त्याच्या आदल्या दिवशी रात्री इतकी गर्दी होती पंढरपूरला, म्हणलं थोडंसं तुम्हालाही दाखवावं, तर मला व्हिडिओ भेटला.
मग मी तुम्हाला म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तर बघा, जे खूप म्हणजे खूप भाविक येत असतात. बातम्याला सुद्धा तुम्ही ऐकलं असेल, 25 लाखाच्या वरच काहीतरी ह्या वर्षी पंढरपूरला भाविक आलेले होते. तर मग मला जास्त ते असं वारी दिवशी नेत नाहीत, कारण की तिथं दर्शन पण होत नाही आणि चेंगराचेंगरी अशी खूप होते. आणि मला पण खूप वर्ष झालं रिंगण पाहायचं आहे. तुम्ही पुढं पण बघा, अशा पद्धतीनं रिंगण असते. तर बऱ्याच जणांना माहीत असेल, पण मला पण ती पाहायची खूप इच्छा आहे. तर बघू आता ते कधी भेटते ते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला?